शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, मी आपला सर्वांचा वैभव सवंडकर पाटील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सवंगड्याविषयी माहिती सांगितली. तर कालच्या व्हिडिओमध्ये जीवा महाला कोण होते आणि जीवा महालांनी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना कुठे कुठे वाचवलं, तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरे एक 50 वर्षाच्या कालखंडामध्ये अरे प्रत्येक प्रसंगामध्ये माझा मावळा दिसून येतो. तर मित्रांनो, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या मावळ प्रांतातले 18 पगड जातींना एक केलं आणि हे स्वराज्य उभारलं. तर मित्रांनो, असंच करत असताना माझे छत्रपती शिवाजीराजे एकदा रस्त्याने चालत होते आणि चालत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना एक पोर दिसलं, आण रान रान रान्या ताकदीचं, अरे हत्तीच्या मदमस्त चालीत चालत होतं. अरे त्याचा तो स्तोम बघितला आणि राजाला वाटलं हा हा पोर आपल्याकडे हवा. आणि राजे पालखी थांबवली आणि राजे त्या पोराजवळ गेले आणि विचारलं, काय करतोस र? तसं ते पोर म्हणलं, काही नाही जी, खातो पितो झोपतो. राजे म्हणले, येतोस आमच्याकडं? तो म्हणला, काय करावं लागेल जी? काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं, पण कुणी जर आडवा आला तर त्याला कापायचं. आणि त्याचं नाव होतं संभाजी कावजी कोंढाळकर. असा एक एक रत्न माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाले. अरे तो संभाजी कावजी कोंढाळकर म्हणजे कोण माहिती आहे? अरे जेव्हा अफजल खानाची भेट झाली, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला आणि कोतळा बाहेर काढल्यानंतर या संभाजी कावजी कोंढाळकरला वाटलं हा अफजल खान वाघनख्यांनी मरतो का नाही, म्हणून अफजल खानाचं या संभाजी कावजी कोंढाळकरनी मस्तक कापून आणलं आणि ते मासाहेबांना दाखवायला आणलं. कारण मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजीराजांना सांगितलं होतं, मला या अफजल खानाचं मस्तक पाहायचंय. अरे कोण अफजल खान? अरे तोच ज्यानं मासाहेब जिजाऊंचे ज्येष्ठ पुत्र राजे संभाजीराजांना मारलं, ज्यांनी शहाजीराजे भोसलेंची विजापूरमध्ये धिंड काढली. अरे हाच तो अफजल खान. अरे त्यामुळे त्या अफजल खानाचं मस्तक मासाहेब जिजाऊंना बघायचं होतं, म्हणून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं होतं, या अफजलाचं मस्तक मला पाहिजे.
अरे माझ्या मासाहेब जिजाऊंनी अरे शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही हात लावू नका असं सांगितलं आणि आपल्या पुत्राला एका अफजलाचं मस्तक दे असं सांगणाऱ्या माझ्या मासाहेब जिजाऊ होत्या. कारण अरे माझ्या मासाहेब जिजाऊंनी अरे तो अन्याय बघितला होता रयतेव झालेला. अरे हाच तो अफजल खान. अरे या अफजल खानाने अरे तुळजापूरच्या मातेवर घाव घातला होता. अरे तुळजापूरच्या मातेच्या पार टिपऱ्या टिपऱ्या केलत्या घरानं. अरे त्यामुळे माझ्या मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी राजांना सांगितलं, हा खान वाचला नाही पाहिजे. अरे आपण जर विचार केला तर मित्रांनो, अरे अफजल खानाशी भिडायचंय म्हणजे मृत्यूला सामोरं जाणं आहे, मृत्यूला. अरे आजकालची जर एखादी आई असती तर आपल्या लेकराला काय म्हटली असती? बाळा तू नको जाऊ, एखादा दुसरा एखादा सरदार पाय, दुसरा एखादा मावळा पाय, तू कशाला आपला जीव धोक्यात घालतोस, तुला हे स्वराज्य निर्माण करायचंय. पण माझ्या मासाहेब जिजाऊ अशा नाही म्हटल्या. माझ्या मासाहेब जिजाऊ म्हटल्या, राजे तुम्ही या अफजल खानाशी भिडायला जा आणि तुम्ही जर मेलात तर मी समजून जाईल माझी कूच ही वांझोटी होती, जा. आणि मासाहेब जिजाऊंचं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ऐकलं आणि अफजल खानाचा कोतळा काढला. अरे अफजल खान उभा फाडला. अरे तरी सुद्धा माझा छत्रपती शिवाजी राजा अरे मागे हटला नाही. अरे असे कितीतरी संकट आली, कितीतरी संकट आली, तरी सुद्धा माझा छत्रपती शिवाजी राजांनी अरे संकटावर मात केली. अरे का मात केली? कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अरे एकमेव म्हणजे नियोजन महत्वाचं होतं. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या अफजल खानाचा फक्त 2 मिनिटात पुतळा बाहेर काढला. फक्त किती? 2 मिनिटात. पण या 2 मिनिटाच्या यशस्वीसाठी माझे छत्रपती शिवाजी महाराजांनी अरे तब्बल 6 महिने नियोजन केलं होतं. खान कुठं मारायचा, खान कसा मारायचा आणि खान कशानं मरल. अरे खानाशी युद्ध करणं म्हणजे उघड्या मैदानात युद्ध करणं शक्य नाही, कारण खानाची फौज होती 40,000 आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे मावळे होते फक्त 7,500. उघड्या मैदानात खानाला हरवणं अशक्य आहे. मग खान कसा मारायचा? तर खान मारायचा तो एकल्यामध्ये. अरे खान 40,000 फौज घेऊन आला होता, पण या प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाच्या भेटीच्या दरम्यान फक्त खानासोबत 4 सैन्य होतं. किती? 4 सैनिक होते. कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा खान वाईच्या पसरणीच्या घाटात आपला तळ ठोकून बसला आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना बोलवायला लागला, तेव्हा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एक युक्ती लढवली आणि सांगितलं, खान साहेब तुम्ही तर आमच्या काकाच्या वयाचे, मग तुम्हीच का आम्हाला नाही भेट? खान एवढा चढवला, एवढा चढवला की खान जावळीच्या जंगलात यायला तयार झाला आणि प्रतापगडाच्या पायथ्यावर भेट ठरली. अरे त्यामुळे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अरे नियोजन महत्वाचं होतं, नियोजन. अरे 40,000चे फक्त 4 केले. किती? 40,000चे फक्त 4 केले. अरे आजकालची मुलं एक दरवाजा बंद झाला की एकाच दरवाजाला टकरा मारतात, पण देव नेहमी एक दरवाजा लावून घेतला की 10 दरवाजे उघडतो, 10 दरवाजे उघडतो. अरे तसं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एक दरवाजा बंद झाला, दुसऱ्या दरवाजाला थोडा मारल्या, तिसऱ्या दरवाजाला थोडा मारल्या. पण आपलं असं नसतं. अरे प्रयत्न करत ला, एक ना एक दिवस अवश्य तुम्ही सफल होता. अरे आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी जो आपल्याला सांगतोय, कारण मित्रांनो आयुष्यामध्ये तुम्हाला पण अशी प्रेरणा मिळाली पाहिजे आणि प्रेरणा ही खूप महत्वाची आहे. आणि एकदा जर का माणसाला प्रेरणा मिळाली तर माणूस कुठे पण खचून जात नाही आणि एकदा जर माणूस खचला नाही तर तो यशापर्यंत निश्चितपणे पोहोचू शकतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संभाजी कावजी कोंढाळकर हे कोण होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांना संभाजी कावजी कोंढाळकरांची कोठे भेट झाली या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर एवढे बोलून इथंच स्टॉप होतो. जय शिवराय.